त्या निवडणुकीला साधारण अजून पंचावन्न छप्पन दिवस आहेत. आताच कुठं महाविकास आघाडीच्या लोकांच्या परवा दिवशीची रॅली होती, ती रॅली संपली आहे. त्यांच्या अजून बऱ्याच जागा वाटपाच्या संदर्भामध्ये बऱ्याच मीटिंग्स चालू आहेत आणि मला वाटतं की मी या सगळ्यांकडे जाऊन आलो आहे. मग काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा गट असेल, या सगळ्यांकडे मी भेटीगाठी घेतल्यात आणि मला वाटतं की काही दिवसामध्ये अजून पहिली यादी पण जाहीर झाली नाही की ज्यांचा पहिला टप्पा आहे त्याच्यामध्ये पहिली यादी अजून आलेली नाही आहे. मला मला वाटतं की थोड्या या सगळ्या गोष्टींसाठी अजून चार दोन दिवस लागतील. मला वाटतं की जे काही करायचं ते चांगल्या प्रकारे जर मोड बांधून केलं तर ज्या विषयासाठी मी बाहेर पडलोय तो विषय साध्य करत असताना मला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्याकरता थोडा मी वेळ घेतोय.
तात्या, मात्र तुम्ही असं म्हणताय की यादी जाहीर झाली नाही, महाविकास आघाडीच्या नेत्याशी चर्चा केली आहे. कुठल्या पक्षाकडून तुम्ही उमेदवारी मागणार? कारण पुण्याची जागा ही पारंपरिक काँग्रेसची जागा आहे, मग तुम्ही काँग्रेसमध्ये जाणार की शरद पवार गटामध्ये जाणार की ठाकरे गटामध्ये जाणार? म्हणजे महायुती महाविकास आघाडीकडे जरी चर्चा केलेली असली तरी पक्षाचं नेमकं काय?
जो पक्ष हा आता आपण पाहतोय की ज्या पद्धतीने मी चाललोय, मला वाटतं की मी योग्य दिशेने चाललेलो आहे आणि मला या सगळ्या गोष्टी करत असताना सारासार पुणेकरांचा सुद्धा मी विचार घेतोय. अनेक वेळा मी माझ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुद्धा आमची एक पूर्ण पुणे शहरामध्ये थोडी एक टीम पण फिरतीये, त्याच्या माध्यमातून सुद्धा आम्ही लोकांकडनं थोडा अप्रोच घेतोय की कशा पद्धतीने आम्हाला जावं लागेल. तर बऱ्याचदा लोक दोन तीन पर्याय सुचवतात, पण त्या पर्यायामध्ये जात असताना सुद्धा सगळ्यांचा हेतू हा एकच आहे की पुण्याचा विकास झाला पाहिजे. त्याच दृष्टिकोनातून माझी पावलं चालू आहेत.
पण आता तुम्ही जे काय महाविकास आघाडीच्या नेत्यांना भेटताय त्यावरनं तुम्हाला विश्वास आहे का की तुम्हाला त्यांच्याकडून उमेदवारी मिळू शकते, अशी तुम्हाला काय खात्री किंवा काय आहे?
नाही, मी प्रयत्न करतोय मी प्रयत्न करतोय मला वाटतं की जर सगळ्यांना मिळून नुसत्याच निवडणुका लढायच्या नाहीये तर ते जिंकायच्या. कारण तुम्ही पाहिलं असेल नऊ दहा तारखेला सुद्धा मी माझी सुद्धा टॅगलाईन तीच होती, आता लढायचं ते जिंकायसाठीच. आणि मला वाटायचं मला वाटतं की जर लढायचं असेल आणि ते जिंकायसाठीच लढायचं असेल तर योग्य ट्रॅकवरती असणं गरजेचं आहे आणि ते योग्य ट्रॅकच्या माध्यमातून माझं आता मार्गक्रमण चालू आहे आणि मी मला वाटतं की मी त्याच्यामध्ये शंभर टक्के यशस्वी होईल.
भाजपकडून आता मुरली मोहोळांना उमेदवारी दिलेली आहे. का आव्हान वाटतं तुमचं? म्हणजे कारण अजून महाविकास आघाडीचं ठरत नाही, त्यांचा एकीकडे प्रचार सुरू झालाय, उमेदवार फिरतायत, सगळी यंत्रणा काम करते, मग कमी दिवसामध्ये मग ह्या सगळ्या गोष्टी.
नाही, कमी दिवसाचा विषयच नाहीये, आपल्याकडे खूप दिवस आहेत, पंचावन्न छप्पन्न दिवस आजपासून आहेत, त्यामुळे कमी दिवसाचा जास्ती दिवसांचा असा काही विषय नाही. परंतु ज्या दिवशी वसंत मोरे रिंगणात उतरणार त्या दिवशी खऱ्या अर्थाने रंगत पुण्याच्या या लोकसभेच्या निवडणुकीत येईल आणि मग ठरवू आपण निवडणूक कशी एकतर्फी होते ते आपण पाहू.
नेते असे असतात की पक्ष सोडताना ते दुसऱ्या पक्षात जाण्याचा विचार करतात आणि मगच पक्ष सोडतात. तुम्ही मनसे सोडली, पण आता अद्यापही तुमचा प्रवेश कुठे झालेला नाहीये. वेळ तुमची चुकलेली आहे असं वाटतंय?
नक्कीच नाही, मी वेळ घेतोय पण वेळ चुकलेली नाहीये माझी. मी योग्य वेळी योग्य मूव करेल.
जर महाविकास आघाडीने उमेदवारी दिली नाही तात्यांना तर अपक्ष उमेदवारी तुम्ही अर्ज
नाही, मी निवडणूक लढण्याच्या विषयावरती ठाम आहे, परंतु मला वाटतं की जी काही सांगड घालण्याचा मी प्रयत्न करतोय ती योग्य पद्धतीने होईल आणि ती पुण्याच्या हिताची असेल.
जर समजा तरचा प्रश्न आहे, जर दिली नाही अपक्ष उमेदवारी अर्ज तात्यांनी भरला तर कशी कशी लढत होईल? म्हणजे तात्या दोन नंबरवरती राहतील किंवा तात्या विजय होतील?
आता एक नंबरवरतीच राहील.
मुरली मोहोळ विरुद्ध वसंत मोरे अशीच लढत होणार.
हा, अण्णा पुण्याचा महापौर आणि मी पुण्याचा विरोधी पक्षनेता होतो.
बर.
या अण्णाच्या अगोदर मी पुणे शहराचा दोन हजार बारा साली विरोधी पक्षनेता राहिलेलो आहे आणि मला वाटतं की वसंत मोरेच्या आयुष्यामध्ये आजपर्यंत संघर्षच आहे आणि ज्या ज्या वेळेस माझ्याकडे मोठा संघर्ष झाला त्या त्यावेळेस मी मोठा विजय प्राप्त केलेला आहे आणि हा एक माझ्यासाठी माझ्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी देणारा विषय आहे. त्यामुळे मला वाटतं की मी या संघर्षामधनं मार्ग काढेल.
काल चंद्रकांत पाटील असं म्हणले की तुम्ही जरी उमेदवार असला किंवा तुम्ही जरी अपक्ष लढला तरी त्याचा फारसा परिणाम आमच्याकडे होणार नाही. आम्ही फक्त जो महाविकास आघाडीचा उमेदवार असेल, त्यांनी नाव घेतलं मोहन जोशींचं, त्यांच्याशीच आमची लढत आहे.
दादा मला माझा जर काय माझ्या उमेदवारीचा किंवा माझा जर काय फरक पडणार नसता तर दोन हजार बावीसला दादा मला म्हटलेच नसते की तुम्ही भाजपत या. ते मला मॅरियट हॉटेलच्या इथं जेव्हा एक मला पुरस्कार मिळाला होता, सकाळ समूहाने दिला होता, त्या सकाळ समूहाच्या पुरस्काराला मला वाटतं की बऱ्यापैकी प्रेस पण त्या ठिकाणी होती आणि मला उघड उघड दादा त्या ठिकाणी बोलले होते की तुम्ही भाजपत या, तुम्ही निवडून येताल. पण मी दादांना त्याच ठिकाणी सांगितलं, माझ्या तिन्ही टर्म भाजपच्या विरोधामध्ये झालेले आहेत आणि मी प्रत्येक वेळेस यशस्वी झालेलो आहे दादा. त्यामुळे मला वाटतं की वसंत मोरेच्या उमेदवारांनी काय फरक पडेल हे पुणेकर दाखवेल.
राज ठाकरे आज दिल्लीमध्ये गेलेले आहेत. मनसेची भाजपशी युती होईल असं आता जवळपास चित्र स्पष्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता असं वाटतंय की तुम्ही घेतलेला निर्णय योग्य आहे?
नाही, मी घेतलेला निर्णय योग्य आहे. मान्य राजसाहेब सक्षम आहेत. मला वाटतं की मी राजसाहेब आणि अमित साहेब यांच्या विषयावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विषयावरती मी काही बोलू इच्छित नाही.
पण ते भाजपसोबत जाणार म्हणूनच तुम्ही मनसे सोडले का, अशी काही चर्चा आधीपासूनच सुरू होती का?
नाही, असं काही नाहीये, असं काही नाहीये. मी निवडणुकी पहिल्यापासून लढवायची म्हणूनच मी माझ्या गोष्टीवरती टॅग होतो आणि मी आहे.
म्हणजे बाहेर पडलेल्याचा फायदा झाला असं असं वाटतंय का कधी मनामध्ये?
नाही तर खासदार झाल्यानंतर ना त्या गोष्टी कळतील सगळ्या.
नाही, पण जर कदाचित युती झाली तर ही जागा भाजपची होती, सुटलीच नसती तर?
नाही, तसं काही नाहीये. बघा, माझी जागा जी होती ती जागा माझी वेगळी होती. आतापर्यंत अनेकदा युत्या आघाड्या होण्याचा प्रयत्न झाला. मला वाटतं की दोन हजार एकोणीसला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आपण कोथरूडमध्ये होतो, खडकवासल्यामध्ये सपोर्ट केला होता आणि हडपसरमध्ये विरोधात लढलो होतो. त्यामुळे मला वाटतं की त्यावेळेस सुद्धा मी ज्या पद्धतीने संघर्ष केला, सदोतीस हजार मतांचं मी त्या ठिकाणी पारडं माझ्या सदोतीस हजार मतं माझ्या पारड्यामध्ये पडली आणि मला वाटतं त्यावेळेस पण मी संघर्षच केला होता. पक्षाचा त्यावेळेस माझ्या संघ होता पक्ष, परंतु इतर ठिकाणच्या वेगवेगळ्या जी समीकरणं होती त्यामुळे मला त्या समीकरणाचा फटकाच बसला होता.
Okay.
Okay, thank you.
काय ओके. आता
रवी भाऊचा सल्ला मी पूर्णपणे ऐकलेला आहे, रवींद्र धंगेकरांचा सल्ला
कुठला I think
हा, मनसेच्या नेत्यांवर बोलू नका, टीका करू नका.
नाही. मी आणि मी पहिल्यापासून बोललेलोच नाहीये, फक्त रवी भाऊंनी मला <clears throat> सांगितलं पक्ष आणि पक्षाचे नेते यांच्यावर बोलू नका. तो पूर्णपणे पाळला आणि मी पहिल्या दिवशीपासून त्याच्यावरती स्टिक आहे की मी आजपर्यंत संघटना संघटनेचे नेते पण जे स्वतःला साहेब म्हणतात त्यांच्यावरती मी काही दिवसांनी बोलायला सुरुवात करणार आहे पुण्यातले. कारण मी आता रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग माझ्याकडे आल्यात लोकांच्या की ज्या पद्धतीने मला बोललं जातंय
बर बर
पुण्यातले साहेब म्हणजे कोण?
रेकॉर्डिंगमध्ये आहेत ना बरेच साहेब आहेत पुण्यामध्ये.
प्रभारी ज्यांच्यावर जबाबदारी होती ते का?
ते नाही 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 ते नाही ते नाही अरे मी अमित साहेब, राज साहेब नाही, पुण्यातले साहेब.
नाही, दुसरे साहेब स्वतः म्हणा ना.
अरे पुण्यात स्वतःला पुण्यात जे नेते म्हणत होतात, हा कोरेगाव पार्क मध्येच
कुठल्या दिशेला राहतात? कोरेगाव पार्क, कोंढवा, कुठं राहतात? <laughs>
Clear clear.
Clear झाली म्हणजे.
आता आता सोडल्यानंतर तुम्ही म्हणजे राजसाहेब जाऊ द्या, पण आता हे जे भेटीगाठी चालल्यात याच्यावर एक राजकीय काय म्हणणं, तुमची काय भूमिका, म्हणजे हे असं भेटतायत हे योग्य आहे का राजसाहेबांसाठी? म्हणजे ठीक आहे तुम्ही खालच्या
नाही मला मी तर बघा आता मी त्या विषयावरती मी साहेबांच्या विषयावरती मी बोलले पण मी एवढा मोठा नाहीये, त्यामुळे मी मान्य राजसाहेबांच्या भेटीगाठी
पण पक्षा म्हणून मनसेने अशा पद्धतीने भूमिका घेणं हे कितपत म्हणजे नुकसानदायक आहे पक्षाला?
नाही. आता ते ते संघटना साहेब ह्या सगळ्या गोष्टी ते ठरवतील, आपण नाही त्या त्या विषयामध्ये नाही बोलू शकत.
वन करा मला करायचं.